आणि जालन्यामधून आपण लाईव्ह करतोय सध्या उप- जे मोर्चा निघले तिथून आपण लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय.
हा जर का फुटला तुम्हाला पडता येऊन जागा सापडायच्या नाही, लक्षात घ्या.
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथं समाज बांधव आता दिसत आहेत.
आणि दुसरी अजून एक गोष्ट सांगायची, आम्ही शांततेच्या मार्गाने अजूनही आमचा संयम राखू नये.
हे तर व्हिडिओ आवाज व्यवस्थित असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, ग्रुपमध्ये इतरांकडे पाठवा, जेणेकरून ही बातमी तुमच्या सगळ्यापर्यंत पोहोचू शकते.
आम्ही अजूनही सरकारला विनंती करतोय, आमचा दीपक भाऊ गेली दहा दिवस झालं कुटुंबाचा, बायका पोरांचा विचार न करता, संसाराचा विचार न करता या ठिकाणी उपोषणाला बसलेले, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता
तर नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. हा थोड्याच क्षणामध्ये हा मोर्चा निघणार आहे. तर आपण हे लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय, याच्या महाराष्ट्र न्यूज वरती अं, सगळ्यांसाठी लाईव्ह दृश्य आपण दाखवतोय.
माझे सर्व बांधवांना, भगिनींना या आरक्षणाच्या अंमलबजावणीवर
सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ पाठवा इतरांना, ग्रुपमध्ये शेअर करा आणि होईल तितकं शक्य ग्रुपमध्ये इतरांसुद्धा हे व्हिडिओ पाठवा, जेणेकरून समाज बांधवांपर्यंत ही बातमी पोहोचेल.
पुढच्या पिढीला फायदा झाला पाहिजे. परंतु सरकारने या ठिकाणी दीपक भाऊचं जर का काय थोडा वाईट झालं तर महाराष्ट्रात धनगरांचा अग्निकांड बघता, लक्षात घ्या.
महाराष्ट्र न्यूज वरती हे आपण सध्या लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय, जे की बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात इथं जल्लोष दिसतोय, जो की खरंच वाखाणण्याजोगा आहे.
त्यामुळे आम्ही शांततेने शांततेच्या मार्गाने मागतोय.
अजून हा मोर्चा निघालेला नाही.
मागतोय म्हणजे अंमलबजावणी करा एवढंच म्हणणं आहे.
चमन पासून हा मोर्चा निघून जे उपोषण स्थळ आहे तिथं येणार आहे.
कुणाच्या ताकदला घेत नाही, कुणाच्या हिसकावून घेत नाही किंवा नव्याने आम्हाला तर अशी देखील आमची मागणी नाही.
तर आपण बघू शकतो की नेमकं किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं.
काही जण इथे राजकीय काही नेते मंडळी म्हणतात की आरक्षणात समाविष्ट करायचं आहे म्हणून आमचा पाठिंबा आहे. चुकीचा गैरसमज आणि चुकीची वक्तव्य इथे करू नका.
नमस्कार,
आरक्षणाची अंमलबजावणी काय करणार, त्याचं काय झालं, एवढंच या ठिकाणी या व्यासपीठावर बोलायचं.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
कुठल्याही राजकीय पक्षातल्या नेत्यांनी जर का इथून राजकीय जर का काय वक्तव्य केली, आज आम्ही देखील आलो सात पाचशे सहाशे किलोमीटर लांबून, अनेक असे बांधव आले हे फक्त आपल्या धनगर बांधव धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचं काय झालं एवढंच बोलायचं.
आवाज व्यवस्थित येतोय का?
दीपक भाऊचं आज दहा दिवस झालं, त्यांची अवस्था काय बघा, बोलत नाहीये, नीट करता येत नाहीये. अशा अनेक उपोषण झाले बघितले गेले तीस वर्षात. पण कोणतरी या ठिकाणी मला जरा खरं बोलायला आवडतं, खरं बोलायला आवडत नाही म्हणून बोलतोय. लाईव्ह मध्ये असेल ना किंवा ओपन मध्ये सगळ्यांसमोर बोलणं असेल, जे लाईव्ह मध्ये बोलतो तेच इथं बोलतो आणि जे इथं बोलतो तेच म्हणत असतं तेच बोलतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आमच्या धनगर बांधवांचा संयम अंत बघू नका. आणि दुसरी गोष्ट, आपला नेता आहे, आपला मोठा कोण आमदार आहे, खासदार आहे, माजी आहे, आजी आहे, कोण असेल ते असेल, इथे येऊन जर का तुमच्या गॉड फादरच्या आणि तुमच्या पक्षाची तुंतुनी वाजवली तर ती तुंतुनी सुरळ्या करून मग कुठे घासता याचं लक्षात घ्या.
व्हिडिओ करा.
तसं चालणार नाही. दीपक भाऊचं जे आज झालेले आणि
बघू शकता महाराष्ट्र न्यूज वरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
फक्त एकच इथं झालं पाहिजे चर्चा, अंमलबजावणीचं काय झालं आणि ते पण त्वरित. खरं तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत या ठिकाणी येऊन दीपक भाऊंची चौकशी करून जी आर बाबतीत तातडीने आदेश दिले पाहिजे होते.
बघू शकता जिथपर्यंत बघा तिथपर्यंत आपल्याला समाज बांधव दिसतात.
हे अशी उपोषण खूप बघितलेत आम्ही, खूप. धनगर समाजाला फक्त नुसतं काहीतरी गाजरं दाखवायची, काहीतरी धातूर मातूर कारण सांगायची.
अत्यंत मोठी बातमी जालन्यामधून आपण पाहतोय. ऐतिहासिक हा मोर्चा खरंच ऐतिहासिक मोर्चा होणार आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं समाज बांधव एकत्र येतील अशी आधीपासून अपेक्षा केली होती, पण आणि त्या दृष्टीने आपल्याला इथं हे घडताना दिसतंय की जेणेकरून
समित्या, संस्था, आयोग हे आम्ही वर्षानुवर्ष बघत आलोय. आता नो समिती, नो आयोग आणि नो संस्था, फक्त अंमलबजावणीचं जी आर. आणि सर्वांनी या आता शांततेच्या मार्गाने आपल्याला चमन गांधी चौक ठिकाणी जायचं आणि तिथून मोर्चाला सुरुवात करायची.
तर हा व्हिडिओ ग्रुपमध्ये इतरांना शेअर करा लोकांपर्यंत पोहोचेल, जेणेकरून
चुकीचं कुणी काही करू नका, शांततेच्या मार्गाने जायचंय, संयम ठेवून जायचे.
आवाज व्यवस्थित कमेंट करून सांगा, लाईक करा आवाज येत असेल तर व्यवस्थित, आणि कमेंट करून जरूर सांगा, म्हणजे आपल्याला कळेल की नेमकं आपल्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये आवाज व्यवस्थित येतोय का, एकदा जरूर कमेंट करून सांगा.
आपण अहिल्यादेवी होळकरांचे विचार, त्या विचारावर चालणारे आपण आहोत. त्यामुळे शांततेच्या मार्गात तरी आपल्याला गांधी चमन चौकातून आपल्याला मोर्चाची सुरुवात करायची.
आणि इतर इतर बांधवांना, इतर प्रेक्षक मंडळींना आपला व्हिडिओ शेअर करा.
पण शांत म्हणून सरकारला सांगतो, संत नाही, संयम ठेवलाय. लवकर लवकर या ठिकाणी आज शांत दीपक भाऊंसाठी आपल्याला जो माणूस दहा दिवस झाले उपोषणाला बसलाय, आज सर्वांनी संयम राखायचा आहे, शांततेने मोर्चा काढायचा आहे. अजिबात कसलेही गालबोट लागेल, चुकीचं काय होईल असं करायचं नाही. फक्त आज या ठिकाणी आपल्याला धनगरांचं पिवळं वादळ नाही, तर धनगरांचं धगधगता ज्वालामुखी दाखवायचं, एवढं लक्षात ठेवा. सर्वांनी शांततेच्या मार्गाने आता निघायचं.
बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात जो मोठा जनसमुदाय आलेला आहे आणि याच्यात आपल्याला लाईव्ह स्ट्रीमिंग मधून आपण दाखवतो तुम्हाला सगळ्यांना की नेमकं हे काय चाललं. मोठा आणि आज काही दिवसांपूर्वी जालन्यामध्ये बंजारा समाजाचा मोर्चा झाला होता आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. पण आता असं वाटतंय की हा जो मोर्चा आहे धनगर समाज बांधवांचा, तो मोर्चा सुद्धा त्याच मोर्चाच्या तोडीचा तोडीचा किंवा त्याच्यापेक्षाही अजून मोठा होण्याचीही शक्यता आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला समाज बांधव दिसतात, जिथपर्यंत दाखवू तिथपर्यंत आपल्याला समाज बांधव दिसतीलच. तर अत्यंत मोठी बातमी ही जालन्यामधून आपण सध्या कव्हर करतोय. महाराष्ट्र न्यूज वरती सगळ्यांचं स्वागत आहे. एकदा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना सुद्धा पाठवा, जेणेकरून आपल्या सगळ्यांना ही बातमी सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा.
इथे सर्वांनी चमन गांधी चमनकडे निघायचं. नम्र विनंती करतो, गांधी चमनकडे निघायचं.
लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय आपण सध्या, तर या लाईव्ह स्ट्रीमिंग आवाज व्यवस्थित येतोय का कमेंट करून जरूर सांगा.
नाही
आपल्याला ग्रुपमध्ये पाठवा, इतरांना पाठवा, व्हॉट्सअप स्टेटस ठेवा, सगळ्यांपर्यंत हे जाऊ द्या, जेणेकरून आपल्याला या मोर्चाला म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं दिसताय. लिंक लिंक पाठवा ना, ज्याला लागते ते नंबर घेऊन पाठवता का? माझं चॅनल तुमच्याकडे आहे ना? माझा मोबाईल दुसरा घरी आहे. हा, कारण विचारलं तर लगेच पाठवून द्यायचं. नंबर घ्यायचा, एक नंबर दिल्यानंतर बरोबर
नंबर घेतो.
हा हा तेवढं करा. आता आपल्याला हे चालू राहिलं. बघू शकता आपण किती मोठ्या प्रमाणात इथं लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आपण पाहतो.
मित्रांनो, सर्वांना नम्र विनंती आहे, वरती कोणी येणार नाही, वरती सर्व खाली येत आहे.
नमस्कार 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 नमस्कार. एस टी आरक्षण चला कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा.
आपण सर्वांनी चमनकडे निघायचे. चला
म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब काय असेल यूट्यूब इतरांपर्यंत पोहोचवतोय, रीच वाढते.
चमनकडे निघायचे, स्टेजवर कोणी येणार नाही, स्टेजवर कोणीही येणार नाही,
तर लाईक करा, जितके होईल तितकं कॉमेंट करा. त्याच्यामध्ये तुम्ही घोषणा तुमच्या देऊ शकता, जय मल्हार म्हणा किंवा इतर घोषणा ज्या आहेत त्या सगळ्या घोषणा इथं द्या तुम्ही.
स्वयंसेवकांशिवाय वरती कोणी येणार नाही. चला चला चमनकडे निघा, चला चमनकडे निघायचे.
तर आपला व्हिडिओ काय होईल इतरांपर्यंत जास्त पोहोचेल.
मित्रांनो, बारा वाजून आपल्याला जायला पंधरा वीस मिनिटं लागतात.
बाबा काय बोलणार?
आपल्याला अजून तिथून इकडे यायचंय, त्यासाठी चमनकडे निघायचे.
आम्ही वसमतून आलेलो आहोत, हिंगोली जिल्हा. आज या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे हे आमच्या धनगर समाजामध्ये एस टी या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी गेले सहा दिवसापासून उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही आज या ठिकाणी तमाम हिंगोली जिल्ह्यामधून समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. शासनाच्या घटनेमध्ये घटना क्रमांक छत्तीस मध्ये धनगराला आरक्षण आहे, धनगर ऐवजी धनगर असा त्या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. शासनाकडे एक आमची विनंती आहे की शासनानं धनगर या ठिकाणी अस्तित्वात नाही म्हणून धनगर आणि धनगर एक समजून या कलमाची केंद्र सरकारकडे विनंती करण्यात यावी. या अगोदर माननीय दीपक भाऊनेच बारामती या ठिकाणी उपोषण केलं होतं, त्यावेळेस सुद्धा आम्ही तिथे बारामतीला गेलो होतो आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे उप विरोधी पक्षनेते होते आणि सुभाष देसाई हे विधान परिषदेचे उप विरोधी पक्षनेते होते. या दोघांनी त्या ठिकाणी समोर येऊन आमच्या समाज बांधवांना आश्वासन दिलं होतं, आम्ही जर सरकार आलं तर आम्ही तुम्हाला पहिल्या मीटिंगमध्ये एस टीचं आरक्षण देऊ. पण त्यांचं सरकार आलं गेलं आणि पुन्हा आलं, पण ही आमची मागणी त्यांनी पूर्ण केलेली नाही. आमची या ठिकाणी विनंती आहे त्यांना की या धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण देण्याकरता केंद्र सरकारकडे अंमलबजावणी करावी ही विनंती.
समाज बांधवांच्या तीव्र प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. सात दिवस झाले, आठवा दिवस असताना सरकार सरकारकडून काही पाऊल उचललं गेलेलं नाही आणि त्यामुळे आता धनगर समाज बांधवाच्या प्रतिक्रिया आपल्याला तीव्रपणे येताना दिसत आहेत, ज्या त्यांनी शब्दामधून दाखवलेल्या आहेत. तर राज्यभरामधून इथं आपल्याला या मोर्चामध्ये धनगर समाज बांधव सहभागी होतात दिसत आहेत, जे की खरंच एक आपल्याला मोठं दीपक बोराडे यांचं यश म्हणावं लागेल. त्यांनी जे उपोषण केलं, सात दिवस उपोषण त्यांनी केलं आणि त्या सात दिवसाचं ते फळ आहे की जो धनगर समाज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या एका शब्दावरती आता जालनामध्ये आलेला एक मोठा मोर्चा. आता बाराची वेळ होती खरं तर निघण्याची, परंतु आपण बघू शकतो आताच खूप वेळ आहे, कारण की प्रचंड मोठी गर्दी जालना जिल्ह्यामध्ये आहे. रात्रीभरपासून गाड्या इथं आलेल्या आहेत. सकाळी सुद्धा आपण बघितलं मोठ्या प्रमाणात गाड्या आलेल्या होत्या. जो जालना बीड रस्ता आहे तो सुद्धा ट्रॅफिक त्याची वळवलेली आहे. जालना छत्रपती संभाजीनगर रस्ता सुद्धा वळवलेला आहे, कारण की ज्याप्रमाणे सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात गर्दी होईल आणि तशीच गर्दी आपल्या इथं होताना दिसते. तर एक हे मोठं धनगर समाजाचं दीपक बोराडे यांचं एक मोठं यश आपल्याला इथं म्हणता येईल. तर आपण हे लाईव्ह स्ट्रीमिंग तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. इतरांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, इतरांपर्यंत पोहोचवा, सॉरी सगळ्यांच्या पर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, जेणेकरून अजून लोकांना ही बातमी समजेल आणि ते इतरांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतर लोकांना, इतर समाज बांधवांना ही बातमी कळेल. जालन्यामध्ये इतका मोठा ऐतिहासिक हा मोर्चा होतोय, त्या त्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आपण बातमी म्हणू शकतो. कमेंट जरूर करा, जय मल्हार जय मल्हार कमेंट करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपला इतरांपर्यंत जाईल. युट्यूब सुद्धा याला शेअर करेल. बघा, लाईव्ह स्ट्रीमिंग करणं खूप कठीण काम असतं, कारण नेटचा प्रॉब्लेम येतो, सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तरी सुद्धा आपण एक काम करतोय. थोडा आवाजाचा प्रॉब्लेम येऊ शकतो नेटमुळे, तर त्याबद्दल दिलगिरी, परंतु जोडून आपण व्हिडिओ सुद्धा अपलोड करणार आहोत. तर या लाईव्ह स्ट्रीमिंगला सुद्धा तेवढी साथ द्या. आणि
अरे तिथे आम्ही ते बाईट घेतो तिथे.
तर बघा, मोठ्या प्रमाणात समाज बांधव, जालना जो म्हणतो आपण जालना, हे मागच्या दोन वर्षापासून आंदोलनाचं खरं तर एक केंद्र राहिलेलं आहे. मागच्या दोन वर्षापासून इथं वेगवेगळे आंदोलन झालेली आहेत. याआधी मराठा समाजाचं आंदोलन असेल, त्यानंतर बंजारा समाजाचा मोर्चा असेल, आणि आता त्यानंतर आपण बघा, हा बघा देवेंद्र फडणवीसांचा फोटो लावलेला आहे. क्या हुआ तेरा वादा कॅबिनेट बैठक झाल्या, म्हणजे शंभर कॅबिनेट से हुआ ज्यादा, म्हणजे अशा प्रकारची ही जी बॅनर रोष त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर हे अत्यंत सरकारच्या विरोधातली जी भावना आहे, देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन ते का पूर्ण करत नाही हा प्रश्न सातत्याने इथं आपल्याला विचारला जातोय. तर हे हा प्रचंड मोठा मोर्चा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. क्या हुआ तेरा वादा सौ कॅबिनेट से ज्यादा अशी घोषणा इथं लावलेली आहे आणि हे थेट देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी स्वतः दोन हजार चौदा मध्ये आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेट बैठकीमध्येच धनगर समाजाचं जे आरक्षण आहे, धनगर समाजाचं जे एस टी मधून आरक्षणाची अंमलबजावणी करणार असं त्यांनी सांगितलं होतं. पण त्या मागणीकडे त्यांनी काही लक्ष दिलेलं दिसत नाही आणि त्यामुळेच हा जो समाज आहे तो रस्त्यावरती उतरलेला आहे. एक मोर्चा आता सात दिवसापासून धनगर समाजाचे नेते इथं मोर्चा करत होते, पण त्यांच्याकडे सुद्धा सरकारने तेवढं लक्ष दिलेलं नाही. या गोष्टीचा आपल्याला इथं आवर्जून उल्लेख करावा लागेल, कारण मोर्चे भरपूर होत असतात, आंदोलन होत असतात, परंतु इतक्या मोठ्या समाज घटकाला जर कोणी कव्हर करणार नसेल, कोणी जर सरकार जर
धन्यवाद धन्यवाद.
कुठून आले तुम्ही?
आम्ही आडा कॉलेजातून आलो, जालना जिल्ह्यातून. आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे. हा
मोर्चा निघणार आता, नंतर काय होणार?
मोर्चा इथं चमनला निघणार आहे. खूप गर्दी आहे, दहा वीस लाख धनगर समाज हा येणार आहे तिथे. आम्ही तिकडे जात पन्नास लाखाच्या जवळपास येणार. जय मल्हार.
तर बघू शकता, समाज बांधव त्यांच्या भूमिका मांडतात, त्यांच्या भावना मांडतात. हे अत्यंत आपल्याला मानता येईल की जसं दीपक बोराडे यांनी सांगितलं होतं की मोठा मोर्चा होईल, तशा पद्धतीचाच हा मोर्चा आहे. महाराष्ट्र न्यूज वरती सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण हे पोहोचवत आहोत, जे की कठीण काम इथं आपण म्हणू शकतो थोडंसं, कारण नेटवर्कचाही प्रॉब्लेम येतो. कमेंट करा, इतरांना शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची रीच युट्यूब जे ते वाढवेल आणि इतरांपर्यंत हे लाईव्ह आहे, इतरांपर्यंत हे आपलं सगळं जाईल. नमस्कार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. नमस्कार. तर महिला महिला सुद्धा आपण पाहतोय ज्या भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतंय आणि याच्यातून आपण हा जो मोर्चा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये लाईव्ह आहे, बघू शकता बघू शकता आपण काही महिला महिला काही माता भगिनींची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. महाराष्ट्र काही महिलांना पण त्यांना
हो मामा, तुम्ही ना लेडीज पण द्या ना, लेडीज पण लेडीज पण द्या ना, बोलणार लेडीज. अरे मग द्या ना.
महिलांना बोलू द्या, महिलांना बोलू द्या.
बोलताय का?
कलम नंबर छत्तीस, बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्तीस कलम नंबर दिलेला आहे. आरक्षण, एस टी आरक्षण आता मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या, आरक्षण आमच्या, एस टी आरक्षण, एस टी आरक्षण.
महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाला सांगण्यात येतं की आमची धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणी ही लवकरात लवकर करावी. हा ही जालन्यात आमची झलक आहे. दीपक भाऊ यांनी जो मोर्चा आयोजित केला, या मोर्चात महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून समाज बांधव आलेले आहेत. या समाज बांधव हा शेवटचा इशारा देऊन जाणार आहे. या सरकारला जर आता जाग नाही आला, त्यांना रस्त्या रस्त्यावर यांच्या मंत्री महोदयांना, आमदारांना रस्ते बंद करण्यात येतील. ही सर्व महाराष्ट्राच्या जनतेकडून, समाज बांधवाकडून मागणी करण्यात येत आहे. या समाज बांधवाची एक एकोणीसशे कलम नंबर छत्तीस ची अंमलबजावणी करण्यात यावी आणि आमच्या धनगर समाज बांधव या गोरगरीब समाज बांधवांना न्याय द्यावा आणि अन्यथा आम्ही मुंबईत येऊ आणि त्या दिवशी दाखवू की धनगर समाज काय आहे आणि धनगर समाजाची ताकद पाहण्याची यांनी हे करू नये. या देवेंद्र फडणवीस सरकारला आमचा इशारा आहे, तुमचं पहिलं कॅबिनेट गेलं कुठे? या कॅबिनेटला जर तुम्हाला आठवण येत नसेल तर आमची ही जालन्यापासून सुरुवात झाली, तुम्हाला कान्या कोपऱ्यात कुठे फिरू देणार नाही. या महाराष्ट्राच्या सर्व धनगर समाजाच्या बांधवांतर्फे सांगतो.
नाही कुणाच्या बापाचं,
येळकोट येळकोट धनगर समाज अंमलबजावणी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. तर बघू शकता आपण समाज बांधवांनी त्यांच्या भूमिका मांडलेल्या आहे आणि आपण आता मोर्चा हा कव्हर करत असताना अजून हा मोर्चा चमन म्हणजे इथून जवळपास तीन ते साडेतीन किलोमीटर हे अंतर आहे, तिथपर्यंत हा मोर्चा जाणार, तिथून वापस येणार आहे. खरं तर हा मोर्चा तिथून बारा वाजता सकाळी निघणार होता, परंतु आपण इथंच बघू शकतो खूप वेळ झालेली आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी, जनसमुदाय, समाज बांधव जालन्यामध्ये आलेले. आपण जिकडं पाहू तिकडं फक्त गर्दी गर्दी गर्दी, पिवळं वादळच आपल्याला सगळं जालन्यामध्ये सध्या दिसतंय. अजून तर हा खूप मोठा अंतर आपल्याला जायचंय आणि ज्या भागात आपण जाऊ या क्षेत्रातल्या सगळीकडे आपल्याला धनगर समाज बांधव इथं दिसतील. जे दीपक भाऊ बोराडे यांनी सांगितलं होतं की ऐतिहासिक मोर्चा जालन्यात होणार, त्या दृष्टीने हे एक पाऊल पुढे पडलेलं आहे. धनगर समाजाचा तसेच दीपक भाऊंचा हा एक मोठा विजय आपल्याला इथं म्हणता येईल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणातला हा जालन्यातला धनगर समाजाचा पहिलाच मोर्चा आपण म्हणू शकतो. याच्या आधी मराठा समाजाचे मोर्चे झाले, काही दिवसांपूर्वी बंजारा समाजाचा मोर्चा झाला होता, त्यावेळेस सुद्धा प्रचंड जनसमुदाय जालन्यात आपण पाहिला. पण ज्या प्रकारे मागच्या सात दिवसामध्ये सरकारकडून आंदोलन करते, उपोषण करते जे आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही, असा थेट उपोषणकर्त्यांचा, समाज बांधवांचा जो आरोप आहे त्याच्यामध्ये निश्चितच तथ्य आहे, कारण आपण सुद्धा हे कव्हर करत आलेलो आहे. आपण सुद्धा बघितलंय की ज्या प्रकारे मंत्री संत्री इतर आंदोलनाला भेटी देतात त्या प्रकारे या आंदोलनामध्ये आपल्याला मंत्री संत्री किंवा कोणतेही जबाबदार नेते आलेले दिसलेले नाही, कारण पहिल्या दिवसापासून आम्ही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून कव्हर करतोय, आम्ही स्वतः बघितलेलं नाही. काही आमदार सत्ताधारी विरोधी आले जरूर असतील, त्यांनी ठोस काही केलेलं नाहीये, कारण काही अंतरावरती कलेक्टर ऑफिस आहे, त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला काही पुढचं पाऊल पडल्याचं दिसलेलं नाही, ऐकलेलं सुद्धा आपण नाही. आणि त्या दृष्टीनेच हा जो समाज आक्रोश झाला असेल तर याच्यात यांची काहीही चूक नाहीये, यांचं जे पाऊल उचललेलं आहे ते योग्य पाऊल आहे. आणि जर आपली मागणी चुकीची असेल, बरोबर असेल, पण आवाज उठवण्याचं काम आणि सरकार निश्चितच काम आहे, जे की सरकारकडून आपल्याला होताना दिसतंय असं म्हणू शकणार नाही. तर समाज मोठ्या प्रमाणात काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे, घटने घटनेमध्ये आम्हाला एस टी मध्ये जे आरक्षण आहे त्याची फक्त अंमलबजावणी करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी कित्येक वर्षापूर्वीची आहे. तर इथल्या प्रस्थापित असतील, ब- जे भाजपचं सरकार असेल, दोन हजार चौदा मध्ये बारामतीमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला आश्वासन दिलं की भाजप सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देऊ.
दुर्लक्ष करताय का? सरकार दुर्लक्ष करत आहे, सरकार दुर्लक्ष करत आहे.
आज सरकार कुठतरी दुर्लक्ष करतोय, त्यामुळे आमचा आज या मोर्चाच्या माध्यमातून सकल धनगर समाजा वतीने एकच इशारा असेल, तुम्ही त्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा इथून पुढे याच्यापेक्षा उग्र आंदोलन तुम्हाला दिसण्यात येईल, तीव्र आंदोलन दिसण्यात येईल.
आपल्याला इथं दिसत आहेत महिला, ज्या या आंदोलनामध्ये आपण माता भगिनींचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग आपल्याला इथं दिसतोय. आपण हे असंच लाईव्ह करत राहणार आहोत, जिथपर्यंत बघूया तिथपर्यंत आपल्याला समाज बांधवाचा हा जो मोर्चा आहे तो अजून चमनपर्यंत जाणार आहे. आणि त्यानंतर आपण बघतोय
सगळ्या मल्हार बांधवांचे मनापासून आभार, धन्यवाद. आपण जिथून जिथून आलात आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज मंगळवार तीव्र करण्यात येत आहे. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
नमस्कार नमस्कार, आवाज येतोय व्यवस्थित? नमस्कार. व्हिडिओ इतरांना शेअर करा. हा मोर्चा अजून अजून सुरू झालेला नाही, शमन पासून हा मोर्चा येणार आहे. तर याच्यात आपण बघू शकतो महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतोय आपल्याला इथं आणि आपण त्या दृष्टीने कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
या सर्व समाज बांधवांचं जालना स्वागत आहे.
मावशी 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 थोडं बाजूला.
खरंच आजचा हा विराट असणारा इशारा महामोर्चा
बघू शकता. नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूज वरती आपलं स्वागत आहे. बघू शकता आपण या मोर्चामध्ये किती मोठ्या प्रमाणात
आलेल्या सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग आपल्याला दिसतोय.
कलम नंबर कलम नंबर देवेंद्र फडणवीस वादा क्या है?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. ग्रुपला इतर ग्रुपला पाठवा व्हिडिओ, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून ही जी महत्वाची बातमी आहे जालन्यामधून कव्हर करतोय आपण सगळ्यांपर्यंत पोहोचेल. ऐतिहासिक हा मोर्चा ज्याप्रमाणे उपोषण करते दीपक भाऊ बोराडे म्हणाले होते त्याप्रमाणेच आपल्याला इथं दिसतंय. आवाजाचा थोडं काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगू शकता, कारण थोडं नेटचं ग्लिच होऊ शकतं. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून जरूर सांगा. आपण हे लाईव्ह करतोय. व्हिडिओचा प्रॉब्लेम असा आहे, व्हिडिओ जर केले अपलोड करायला त्याला वेळ लागतो. आपला उद्देश आहे लाईव्ह दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचावी, त्या त्या दृष्टीने महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह करतोय. तर दिसत नाही. नमस्कार, दिसतंय का? बघू शकता हा मोर्चा चौफुली पासून म्हणजे अंबड चौफुली म्हणजे आणि चमन जवळपास <clears throat> तीन ते साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे. आणि अजून इथं जितका मोर्चा दिसतोय तसाच माग आहे, तसाच पुढे सुद्धा आहे. चमनवरती सध्या सकाळी गेलो होतो मी, त्यावेळेस तिथं सुद्धा तयारी होत होती आणि त्या त्यावेळेसच जवळपास दहा वाजता समाज बांधव तिथं जमायला लागलेले होते. म्हणजे एक प्रकारे आपण कल्पना करू शकतो किती मोठ्या प्रमाणात इथं समाज बांधव आलेले असतील. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण अजून वरती जाऊ. खूप दूरपर्यंत हा मोर्चा आहे, तितकाच मागे सुद्धा आहे, म्हणजे खूप मोठा मोर्चा आहे हा. आता चौफुली पासून तर चमन पर्यंत हा मोर्चा आहे आणि
इकडचे साऊंड चालू झाले का? एक बार चेक करून बघा बरं प्लीज. झाले ना चालू? सर्व समाज बांधवांना विनंती करते की आपण चमनकडे प्रस्थान करावं.
आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूया अजून थोडा. आवाज व्यवस्थित येतोय का? व्हिडिओ शेअर करा, इतरांपर्यंत पाठवा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून व्हिडिओची रीच आपली वाढेल. व्हिडिओची रीच वाढण्यासाठी कमेंट करणं, लाईक करणं, शेअर करणं खूप गरजेचं असतं. शेअर जर केलं तर सगळ्यांच्या पर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचेल. नमस्कार, नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे परत एकदा.
दूर छातीला अभिमानानं भरून येतो आहे बांधवांनो. तुम्हा सर्वांना फक्त एकच विनंती आहे, अगदी
दिसतंय का? क्लिअर दिसतंय का? कमेंट करून जरूर सांगा.
आलेल्या सर्व समाज बांधवांचं, वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आलेल्या माझ्या बांधवांचं देखील सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
खरं म्हणजे रात्रीच्या गर्भातही उद्याचा उदय लपलेला असतो आणि आज तेच धनगर बांधवांच्या पोटी या शासनाला या ऐक्याला मोर्चा दाखवला आहे.
एक मिनिट. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूज वरती आपलं स्वागत आहे. आपण लाईव्ह दृश्य बघतोय. अजून याच्या पुढे आपल्याला जायचं आहे. जे सुरुवातीला नेमकं जनसमुदायाचं
उत्साह वाढण्यासाठी मात्र अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांचा जो उत्साह दिसतो आहे हा आपला असा संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचा वाढवणार आहे.
कुठपर्यंत हे आपल्याला अं, मोर्चा आहे तो नेमका एक्झॅक्ट दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आता जवळपास दोन किलोमीटर उपोषण स्थळावरती आलेलो आहे.
एसटीचा सर्टिफिकेट येणार आहे. रस्त्यामध्ये जल्लोष करत असताना माझ्या मावळ्यांना विनंती आहे, परंतु विनंती आहे, तुम्हाला असं बोलायचं रस्त्यामध्ये गर्दी करू नका, तुम्ही रस्त्यामध्ये थांबू नका.
मोठ्या प्रमाणात इथं
सर्वांनी वेळोवेळी आणि वाटेल तिथे पोलीस बांधवांना मात्र सहकार्य करायचं आहे. आपण सर्वांनी पोलिसांना सहकार्य करा. आपले बांधव सर्व राज्यभरातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यावरून हा समाज हे पिवळं वादळ या जालना नगरीमध्ये दाखल झालेला आहे.
लगेच आपण लगेच लगेच जॉईन करूया परत एकदा लाईव्ह स्ट्रीम लगेच.
या सर्व समाज बांधवांना मानाचा मुजरा करतो, सर्व समाज बांधवांना मानाचा जयमल्हार करतो. बांधवांनो.